आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
कापडणे गावातील पिण्याच्या पाण्याच्या टाकीवर चढून केले आंदोलन. कापडणे ग्रामपंचायत येथील सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक यांना बोलावून सदर आंदोलनाविषयी केली चर्चा. याबाबत सविस्तर वृत्त असे की धुळे तालुक्यातील कापडणे ग्रामपंचायतला पंधरा जुलै रोजी गावातील सामाजिक कार्यकर्ते भूषण ब्राह्मणे व त्यांच्यासोबत गावातील पदाधिकारी यांनी कापडणे ग्रामपंचायतीमार्फत पिण्यायोग्य पाण्याचा पुरवठा होत नसल्याबाबत तक्रारी निवेदन सादर केले होते. सदर निवेदनाच्या बातम्या सोशल मीडिया व पेपरात प्रकाशित झाल्यानंतर कापडणे गावातील जाणकार मंडळींनी एकत्र येऊन आज या आंदोलनाचे नियोजन केले होते. प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ सर्वांनी एकत्र जमून घोषणा दिल्या. पाणी आमचं हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, कापडणेकर जनतेला शुद्ध पिण्यायोग्य पाणी मिळालेच पाहिजे अशा घोषणा देत सर्व ग्रामस्थ कापडणे येथील मुख्य पाणी पुरवठा करणाऱ्या पाण्याच्या टाकीवर चालले व तिथून घोषणा सुरू झाल्या. जोपर्यंत गावातील सरपंच, उपसरपंच व ग्रामसेवक सदर आंदोलना ठिकाणी येत नाही तोपर्यंत आम्ही खाली उतरणार नाही अशी आंदोलनाची आंदोलकांची भूमिका होती. दीड तासानंतर सदर घटनास्थळी सदर ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व सदस्य सोबत ग्रामसेवक पोहोचले. त्यावेळेस आंदोलकांनी आपल्या मागण्यासंदर्भात आपली भूमिका स्पष्ट केली. गावात होणाऱ्या साडेआठ कोटींच्या पाईपलाईन संदर्भात देखील कोणत्याही प्रकारचे ठराव किंवा पूर्णत्वाचा दाखला ठेकेदारांना दिला जाऊ नये याविषयी देखील सांगण्यात आले. सोबतच सतरा लाखाचा पाणी फिल्टर प्लांट जो काढून शाळे मराठी शाळेमध्ये पडलेला आहे तो लवकरात लवकर कार्यान्वित करण्यात यावा याविषयी देखील सांगण्यात आले. येणाऱ्या काळामध्ये सदर आंदोलन थांबणार नाही तर हे निरंतर चालू राहणार आहे. म्हणून ग्रामपंचायतीने योग्य पावले उचलून लोकांची समस्या व आंदोलनाची तीव्रता समजून लवकर पाण्यासंदर्भात आपली भूमिका स्पष्ट करावी व कामाला लागावे असे सांगण्यात आले. सदर आंदोलनाप्रसंगी भटू विश्राम पाटील, बाळू नाना जितेंद्र पाटील, चंद्रकांत पाटील, भूषण ब्राह्मणे, ललित बोरसे, ज्ञानेश्वर पाटील, दिनेश माळी, मनोहर माळी, कोकिळाबाई भिल, जीवन भिल, विशाल शिंदे, दुर्गेश पाटील, पांडुरंग पाटील, विनोद भामरे, संजय पाटील, प्रकाश माळी, श्याम पाटील, मनोहर पाटील, निलेश काकुळदे, भूषण सैंदाणे, भाऊराहेब भाऊसाहेब पाटील, जिजाबराव माळी, सिद्धार्थ शिंदे, गौतम भामरे, ध्रुव अग्रवाल सोबतच सरपंच अक्काबाई भिल, उपसरपंच महेश पाटील, अमोल बोरसे, प्रवीण पाटील, निलेश जैन, ग्रामविस्तार अधिकारी मेघा भामरे व गावातील असंख्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
काय या गोष्टीचा कोणतीही कल्पना नाही. माझी मिसेस या ग्रामपंचायत मध्ये सदस्य आहे, तरी सुद्धा मी दरवेळेस त्यांना सूचना देत राहतो की कामा जे वितरण आहे, जे वॉल सिस्टीम बसवलेली आहे, आता या आठ कोटी योजनेत सुद्धा वॉल सिस्टीमचा काहीच पत्ता नाही. कोणतीच सिस्टीम यांनी लागू केलेली नाही. याआधी बी चार कोटी खर्च झाले, पुढचे आलेले नऊ कोटी आणि अग्रिम अजून जी वाढवली आपली आठ कोटी योजना सोनगीर मधून पाणी आणायची, सोनगीर मधून जॅकवेल करून पाणी आणायची, ती योजना सुद्धा त्याचा कोणताच पत्ता नाही.
दरवेळेस ते जे कंत्राटदार आहे त्यासाठी आम्ही ग्रामस्थ तिथं गेलो, त्यांना सांगितलं की काम व्यवस्थित पद्धतीने करा, वितरण व्यवस्थित पद्धतीने करा, पण त्यांच्यावर कोणताही परिणाम होत नाही, कोणतीही गोष्ट नाही. या गावामध्ये फक्त जमिनी वाटण्यात.
नमस्कार, आम्ही कापडणेकर जनता आज आंदोलनासाठी रस्त्यावर उतरलेलो आहोत. याचं कारण असं आहे की पंधरा जुलै रोजी आम्ही कापडणे ग्रामपंचायतीला तक्रारी निवेदन सादर केलेलं होतं की गेल्या आठ ते दहा वर्षापासून कापडणे गावाला शुद्ध पिण्यायोग्य पाणी अद्याप मिळत नाही आहे. त्याच्यासाठी ग्रामस्थांना किमान रोज पंधरा ते वीस रुपये खर्च करावा लागतो आहे आणि हा पंधरा ते वीस खर्च जर तीन हजार कुटुंबाचा पकडला तर जवळपास आपण आठ ते दहा कोटी रुपयाचं पाणी आत्तापर्यंत विकत पिलेलं आहोत. म्हणून हा उद्रेक गावामध्ये होऊन आज हे आंदोलन आम्ही पाण्याच्या टाकीवर चढून करत आहोत की गावातील लोकांनाही कळालं पाहिजे की आपण पाण्यासाठी आंदोलन छेडलेलं आहे आणि हे आंदोलन थांबणार नाही, हे निरंतर चालू राहील. कारण जोपर्यंत प्रशासनाला, शासनाला आणि ग्रामपंचायतीला जाग येत नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही करत राहणार आहोत. दुसरी गोष्ट, ग्रामपंचायतची लोकं आमच्या इथं आली होती, त्यांनी सांगितलं की आमची पा पाणी फिल्टरचं काम इथपर्यंत आलेलं आहे, पण आम्ही त्यांची कुठल्याही प्रकारची दखल न घेता आम्हाला पिण्याचं योग्य पाणी केव्हा मिळेल याच्यासाठी अल्टरनेट दिलेला आहे. जर नाही मिळालं तर पंचवीस पंधरा ऑगस्ट रोजी आम्ही उपोषणाला बसणारच आहोत. पण या महिनाभरामध्ये आमच्या आंदोलनाचे प्रत्येक आठवड्याला वेगवेगळे तुकडे पडणार आहेत, वेगवेगळे भाग आम्ही आंदोलनामध्ये घेणार आहोत. म्हणून याच्यासाठीचं आजचं हे आंदोलन आमचं झालेलं आहे. त्याच्यात गावातील सर्व नागरिक सहभागी होते. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.